अठरा विश्व दारिद्र्य असलेल्या वरुड येथील दहा वर्षाच्या क्षितिजा शेरेकर या मुलीला आजाराने ग्रासले. उपचारासाठी आणि शस्त्रक्रियेसाठी पैसा कुठून आणायचा हा प्रश्न निर्माण झाल्याने अखेर त्यांच्या मदतीला चांदूर बाजार येथील जीवन आधार संस्था धावून आली. तिला नागपूर नेऊन क्षितिजाच्या पायाचे मोफत शस्त्रक्रिया करून तिला स्वतःच्या पायावर उभे राहण्यासाठी प्रयत्न करण्यात आल्याने कुटुंबाने जीवन आधार संस्थेचे आभार मानले.
देव दगडात नाही, बाप हो माणसात आहे, या गाडगेबाबांच्या संदेशाचा प्रत्यय वरुडच्या क्षितिजाच्या गरीब अपंग कुटुंबाला आला. घरी अठरा विश्वे दारिद्र्य, पिता अपंग असताना त्यांच्या दहा वर्षाच्या जन्मतः उलटा पाय असल्याने तिलाही चालता व उभे राहता येत नव्हते. अनेक डॉक्टरांना दाखविले, परंतु शस्त्रक्रियेसाठी लागणारी लाखोची रक्कम आणणार कुठून असा प्रश्न माता पित्यांसमोर उभा टाकला. अशातच तिला महाआरोग्य शिबिराच्या माध्यमातून जीवन आधाराचा आधार मिळाला. वरुड येथील दहा वर्षाची लहानशी चिमुकली क्षितिजा सुरेंद्र शेरेकर हिला शिबिरात प्राथमिक तपासणी केल्यानंतर जीवन आधारच्या रुग्णवाहिकेत क्षितिजाला नागपूरला नेण्यात आले. हॉस्पिटलमध्ये क्षितिजाच्या पायाच्या सर्व चाचण्या करण्यात आल्या. शालिनीताई मेघे हॉस्पिटलमधील कार्यरत ऑर्थोसर्जन डॉक्टर वसंत गावंडे यांनी क्षितिजासाठी मुंबईवरनं तज्ज्ञ डॉक्टरांची टीम बोलावली व क्षितिजाच्या पायावर शस्त्रक्रिया केली.
क्षितिजा सुरेंद्र शेरेकर.
बाळा, तुला चालता येत होतं का याआधी? आज तुझं ऑपरेशन कसं झालेलं आहे? चांगलं झालं आहे?
अ, ही जेव्हा ॲडमिट होती, आमच्याकडे आली होती स्टार्टिंगला बावीस अकरा दोन हजार तेवीसला आली होती, तेव्हा अ, ही अ, स्वतःच्या पायावर उभी नव्हती राहू शकत, अ, चालू नव्हती शकत. तेव्हा अ, डॉक्टरांनी सांगितलं की ऑपरेशन करावं लागेल म्हणून आणि यांचं मग प्रोसिजर वगैरे झाली, नंतर ऑपरेशन झालं यांचं. अ, आता ती अ, व्यवस्थित आहे, चालू शकेल.
शस्त्रक्रिया यशस्वी झाली. यात शालिनीताई हॉस्पिटलचे संचालक Sagar Meghe, Sameer Meghe, C M S doctor Anup Marar, doctor Vasant Gawande, प्रशासकीय अधिकारी अश्विन रडके, अजय ठाकरेसह वैद्यकीय अधिकारी व कर्मचाऱ्यांचे मोलाचे सहकार्य लाभलेत.
ही गेल्या चार महिन्याआधी वरुड येथील महाआरोग्य शिबिराच्या कॅम्पमध्ये आलेली होती. या कॅम्पमध्ये जेव्हा ती आली तेव्हा मी तिथे स्वतः हजर होतो आणि यांनी जेव्हा डॉक्टरांना दाखवलं तेव्हा हिच्या डॉक्टरांनी सांगितलं की हिच्यावर ही जी शस्त्रक्रिया ही अतिशय क्रिटिकल आहे आणि ही करायला आपल्याला बाहेरून चमू बोलावी लागणार आहे. तेव्हा आपण क्षितिजाला शालिनीताई मेघे हॉस्पिटल इथे ॲडमिट केलं. ॲडमिट केल्यानंतर येथील सी एम एस माननीय श्री वसंत गावंडे सर यांनी तिला बघितलं आणि तिच्या शस्त्रक्रियेसंदर्भात वेगवेगळ्या चाचण्या केल्या आणि अनेक तज्ज्ञांचं मत त्यांनी त्यांच्या आरोग्यविषयक तिच्या ऑपरेशनसाठी सगळ्या घेतल्या होत्या.
हे सगळं करत असताना तिच्यावर काही मुंबईचे डॉक्टर्स बोलवून, तज्ज्ञ डॉक्टर्स बोलवून तिच्या पायावर यशस्वी शस्त्रक्रिया करण्यात आली आहे. यशस्वी शस्त्रक्रिया करत असताना आपल्या जीवनाधार सामाजिक संस्थेसोबतच या शांती मेघे हॉस्पिटलचे संचालक माननीय श्री सागरजी मेघे, माननीय श्री समीरजी मेघे, त्याचप्रमाणे या शांती मेघे हॉस्पिटलचे डायरेक्टर माननीय डॉक्टर श्री अनुपजी मरार, त्याचप्रमाणे येथील सी एम एस माननीय श्री वसंत गावंडे सर, प्रशासकीय अधिकारी अश्विनजी रडके, त्याचप्रमाणे येथील सोशल वर्कर आपले अजयजी ठाकरे आणि या चिमुकलीची जी काळजी घेतली गेल्या चार महिन्यापासनं तिचे आजी, तिचे वडील, तिची आई तसेच जीवनाधार संस्थेचे राधेश्यामजी पैठणकर यांनी तिला रोज तिची सेवा शुश्रूषा तर केलीच केली, परंतु तिला कुठेही न डगमगता ऑपरेशन करता एक चांगली हिंमत दिली त्या राधेश्याम पैठणकर. आणि हे सगळं जे शक्य झालेलं आहे हे जीवनाधार संस्थेच्या सर्व सभासदांच्या मार्फत ज्या लोकांनी एक एक रुपया एक रुपया रोजचा या याच्यात ते मदत केली आणि त्यामुळेच आपण हे सगळं करू शक्य झालं, तिचं ऑपरेशन शक्य झालेलं आहे. माणसानी माणसासाठी कसं जगावं हे वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचे विचार, त्याचप्रमाणे बापहो देव दगडात नाही तर देव हा माणसात आहे अशी आपल्याला शिकवण देणारे कर्मयोगी श्री संत गाडगे महाराज यांच्या विचारानेच जीवनाधार संस्थेने हे सगळं कार्य आज आपल्या सगळ्यांसाठी करत आहे आणि त्याचं उदाहरण म्हणजे ही क्षितिजा शेरेकर आहे. आज तिच्या चेहऱ्यावरचा जो आनंद आहे हाच आनंद क्षितिजासारख्या अनेक जे आजही लहान मुलं आहेत की जे पैशाअभावी, गरिबीच्या अभावी आपला उपचार करू शकत नाही आणि त्यांचा उपचार व्हावा म्हणूनच जीवनाधार सामाजिक संस्थेच्या माध्यमातून आरोग्यदीप लावू घरोघरी, जीवनाधार आरोग्य सेवा आपल्या दारी ही जी चळवळ आपण सुरू केलेली आहे, ह्या चळवळीला नक्कीच आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने आणि आपल्या सगळ्यांच्या मदतीने नक्कीच यश येईल अशी मी आशा बाळगतो.
क्षितिजा ही गेल्या तीन महिन्यांपासून हॉस्पिटलमध्ये शस्त्रक्रियेनंतर उपचार घेत आहे. चिमुकली क्षितिजा चालायला लागली याचा आनंद तिच्या कुटुंबियांनी आपल्या आनंदाश्रूंनीच व्यक्त केला.